बाळूमामा.
नाही तुमचे नाही आमचे, सद्गुरू हे साऱ्यांचे. चला चरणी मस्तक ठेवूनी दर्शन घेऊया श्री सद्गुरू बाळूमामांचे.
श्री सद्गुरू बाळूमामांच्या कृपाआशीर्वादाने श्री संत सद्गुरू देव अवतारी बाळूमामा या जीवनचरित्र ग्रंथाचे वाचन.
यांच्या चरित्र ग्रंथाचे वाचन म्हणजे पारायण.
यामधून आपल्याला मामांचे अनेक लीला, अनुभव, कथा समोर येणार आहे आणि यातूनच योग्य बोध घेऊन आपण आपले आयुष्य सुखकर आणि समृद्ध बनवूया. बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
देव माझा बाळूमामा.
बाळूमामांच्या नावानं चांग भलं. एकच कानाचा मुलगा. आपला भाऊ मामांची चाकरी करून गेल्यानंतर माणगावचे बाळू जोग हे मामांच्याकडे चाकरी करण्यास आले. मामांच्या बकऱ्यात पुरुषच स्वयंपाक करतात. बाळू जोग यांना मामांनी स्वयंपाकाचे काम नेमून दिले. बाळूने ते काम आनंदाने स्वीकारले. दररोज गड्यांचे जेवण करणे, त्यांना वाढणे, धान्य भरडून आणणे, बाजारहाट करणे, काय लागते ते मामांना सांगणे व मामांच्याकडून पैसे मागून घेऊन सर्व साहित्य तो आणत होता. वर्ष दोन वर्षे त्याने मामांची चाकरी व्यवस्थित केली. मामा काही लक्ष देत नव्हते. बाळू जे सांगेल तेवढे पैसे द्यायचे. मामांची अक्कोळमध्ये दोन चार एकर शेती होती. ती मामानी मल्लाबाजे नावाच्या इस्मास खंडाने लावलेली होती. त्या कुळाकडे सुद्धा जाऊन बाळूच खंड वगैरे मागून आणायचा. पण एकदा काय झाले, त्या जमिनीचे पीक पाणी वगैरे मल्लाबाजेच्या नावाने लागले व ही गोष्ट बाळू जोग यांना माहिती होती. पण त्याने ही बाब मामांना सांगितली नाही, कारण मल्लाबाजे व बाळू जोग यांची मैत्री जिवलगपणाची झाली होती. बकऱ्यांच्या तळावरती जेवणाचे वगैरे सर्व साहित्य असतं, त्याला बिराड असे म्हणतात. बिराडातील सर्व साहित्य देणे किंवा घेणे, सर्व व्यवहार मामांना न विचारताच बाळू जोग करू लागला. ज्या लोकांना मामा आपल्यापासून दूर ठेवण्याचा प्रयत्न करत त्यांच्याशीच बाळूचे सूत जास्त जमू लागले. मामा सर्व जाणून होते, पण काही बोलत नव्हते.
एके दिवशी बाळूमामांना न विचारताच अक्कोळला जाऊन आला. मामा सकाळी तंबूसमोर बसले होते. त्यांना भयंकर राग आला होता. ते जमिनीकडे पाहून म्हणाले, ए, माझ्या घरात हा काय तू खेळ चालविलीस? आणि त्यांनी आपल्या पायातील पायतान काढून एकच मार जमिनीला दिला. त्यानंतर बाळूजोग यांना बोलवले व सांगितले, तुला एकच कानाचा मुलगा होईल. बाळूजोग यांना मामानी गावाकडे पाठवून दिले. थोड्या दिवसात बाळूची पत्नी बाळंत झाली व त्यांना एकच कानाचा मुलगा झाला. त्यावेळी त्यांना मामा कोण आहेत याची कल्पना आली. नंतर आपली चूक झाली हे लक्षात आले. त्या मुलाचे नाव बिरू असे आहे व तो सध्या हयात आहे. मामांना लोक म्हणत, मामा हे कलियुग आहे, कलियुगातील लोक असेच करायचे, चालायचेच घ्या. कलियुगात घोड्याचे गाढव खऱ्याचे खोटे होणार, खोट्याचे खरे होणार. लोक कावळ्याला हंस म्हणणार व हंसाला कावळा म्हणणार. त्या लोकांना मामा म्हणत, अरे कली कुठं आहे तो मला दाखवा. तो जर माझ्या हद्दीत आला तर मी त्याला पायतान मारतो. माझ्या हद्दीत केव्हाही कलीला प्रवेश करता येणार नाही. त्याप्रमाणे आज तागायत मामांच्या कुठल्याही व्यवहारात कलीने प्रवेश केलेला नाही. याचे उत्तम उदाहरण खालीलप्रमाणे. आज सुद्धा मामांच्या मेंढरांच्या कळपातील ठगर दुसऱ्या कळपातील मेंढीकडे पाहत नाहीत किंवा शेळ्यांच्या खांडातील बोकड सुद्धा दुसऱ्याच्या कळपातील शेळीकडे पाहत नाहीत. म्हणजेच मामांच्या मुक्या जनावरांच्या डोक्यात सुद्धा कलीने प्रवेश केलेला नाही. म्हणजे आज सुद्धा मामांच्या कळपात कलीने प्रवेश केलेला नाही. दुसरे उदाहरण, मामा खाटीक लोकांना बोलवून आपली पिल्ली किंवा म्हातारी बकरी विकत, पण प्रत्यक्षात बकऱ्यातील कारभारीच बकरी मोजून खाटक्याला देत. स्वतः मामा हजर नसत. एकदा कारभाऱ्याच्या मनात आले, आपण खाटक्याशी संधान बांधायचे, वीस पिल्ली जास्त मापून घालायची, त्याचे पैसे खाटक्याला अर्धे व आपणाला अर्धे मिळतील, चैन करता येईल. खाटीक ही अर्धा हिस्सा मिळाल्यावर खुश होईल. वरील विचारानुसार त्याने खाटक्याशी सौदा ठरवला व एक खाटीक ही कबूल झाला. दुसऱ्या वेळी बकरी विकताना मामांच्याकडून खाटक्याने साठ बकरी विकत घेतली. कारभाऱ्याने प्रत्यक्षात ऐंशी मोजून घातली. पण गंमत अशी की खाटक्याने विकत घेतलेल्या साठच बकऱ्यांची विक्री झाली. जादा वीस बकऱ्यांच्याकडे बाजारात कोणी पाहायला सुद्धा तयार होईना.
फुकट देतो म्हटले तरी प्रत्येकजण नकोच म्हणणार. निपाणी, कागल, मुरगुड, कापशी हे बाजार फिरले, पण घेणारे प्रत्येकजण नकोच म्हणायचे. या बाजार फिरतीत दररोज चार ते पाच ह्याप्रमाणे सर्व बकरी हगवण लागून मेली. नंतर कारभारी पैसे मागू लागला. खाटक्याने सत्य परिस्थिती सांगितली, पण कारभाऱ्याला पटेना. खाटक्याचे आणि कारभाऱ्याचे भांडण जुंपले. दोघे आवाज करू लागले. त्यांचा आवाज ऐकून मामांनी त्यांना बोलवून घेतले. भांडण मिटवले. मामा म्हणाले, जळी स्थळी पाषाणी मी सर्व ठिकाणी भरून उरलो आहे. प्रत्येक ठिकाणी माझे अस्तित्व आहेच. माझ्या परोक्ष कोणतीही गोष्ट करणारा ह्या भूतलावर किंवा ब्रह्मांडात कोणी जन्मला नाही आणि इथून पुढेही जन्मणार नाही. बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
देव माझा बाळूमामा.
श्री सद्गुरू बाळूमामा हे चालते बोलते देव होत. आदमापूर क्षेत्री ते समाधिस्थ झाले. आज मामांचे समाधीस्थान आदमापूर व पवित्र खांबाचे मेतके ही क्षेत्रे परमपावन क्षेत्रे बनली आहेत. लाखो भाविक मामांच्या दर्शनाने आणि कृपेने सुखी होत आहेत. आपण सर्व असेच पावन होऊया. बाळूमामांच्या नावानं चांग भलं.